मित्रांनो, आज मी तुमच्याबरोबर अशा काही टिप्स शेअर करणार आहे ज्यांच्या मदतीने तुम्ही जास्त वेळापर्यंत प्रोडक्टिव्ह राहून अभ्यास करू शकता न थकता. चला तर मग सुरू करूया. आता मला एक गोष्ट सांगा, समजा तुमची एक ते दीड महिन्यानंतर Exam आहे तर तुम्ही काय करता? आत्ता तुम्ही काय करता? तुम्ही फक्त विचार करता की माझी एक दीड महिन्यानंतर Exam आहे, पण तुम्ही त्याचा अभ्यास मात्र सुरू नाही करत. तुम्ही रोज म्हणता, बरेचसे मुलं रोज ठरवतात की मी उद्यापासून करेल, परवापासून करेल, पण करत मात्र कुणीच नाही. नव्वद ते पंच्याण्णव टक्के मुलं अभ्यासाला तेव्हा सुरुवात करतात जेव्हा Examला काही पाच सहा दिवस बाकी असतात, काही तर तीन चार दिवसाआधी करतात आणि काही तर Examच्या आदल्या रात्रीसुद्धा अभ्यास सुरू करतात. पण हा, या सगळ्यात एक गोष्ट मात्र असते, जेव्हा आपली Exam अगदी जवळ असते ना तेव्हा आपण खूप मन लावून अभ्यास करतो. म्हणजे इतर वेळी आपल्याकडून एक दोन तास सुद्धा अभ्यास होत नाही, पण Examच्या वेळी मात्र आपण खूप फोकस्ड असतो, आपण सगळं काही करतो, आपण एनर्जेटिक असतो, आपल्याला सगळं काही संपवायचं असतं, तेव्हा आपण रात्रभर सुद्धा जागून घेतो. असं का होतं? कारण तेव्हा आपल्यावर प्रेशर असतं की काहीही करून आज तर मला करावंच लागणार आहे, कारण उद्या माझी Exam आहे. आणि मग त्या दिवशी आपली एनर्जी लेवल, आपली कॉन्सन्ट्रेशन लेवल डायरेक्ट डबल होऊन जाते. आणि मग तेव्हा आपण मनात असं सुद्धा म्हणतो की नाही नाही नाही, पुढच्या वेळेपासून जेव्हा माझी Exam राहील ना मी खूप आधीपासून सुरुवात करेल, असाच अभ्यास करेल. जर मी असाच अभ्यास केला तर मी किती पुढे जाऊ शकतो हे कुठेतरी आपल्यालाही कळत असतं. पण जसं आपली ती Exam संपते, आपण जे काही ठरवलेलं असतं ते विसरून जातो. पण मित्रांनो, व्यवस्थित विचार करा, या सगळ्यामध्ये तुम्ही त्या एका गोष्टीला इग्नोर करता जी तुमची स्ट्रेंथ आहे, तुमची पॉवर आहे. जर तुम्ही Examच्या एका दिवसाआधी इतके फोकस्ड राहून अभ्यास करू शकता तर मग इतर दिवशी का नाही? इतर दिवशी आपण करत नाही ती गोष्ट वेगळी आहे, पण आपण करू शकतो. म्हणजे असं काहीच नाहीये की आपण अभ्यासाला बसू शकत नाही, आपल्यामध्ये जास्त वेळ बसण्याची कॅपॅसिटीच नाहीये, आपण जास्त वेळ फोकसच करू शकत नाही, यातला काहीच भाग नाहीये. म्हणजे आपल्यात कोणताही वीकनेस नाहीये. फक्त गोष्ट ही आहे की Examच्या आधी आपण त्या गोष्टींना इग्नोर करतो की होऊन जाईल, बघितलं जाईल, बघून घेईल. मग या सगळ्यातून आपल्याला करायचं काय आहे, आपला Examच्या आधी आपण जसा अभ्यास करतो ना, त्या दिवशी आपण किती वाजता उठतो, त्या दिवशी आपण किती वाजता झोपतो, त्या दिवशी आपण किती तास अभ्यास करतो, या सगळ्या गोष्टी एकदा आठवा आणि लिहून काढा. लिहायच्या नसतील तर तुमच्या डोक्यात फक्त आठवत राहा आणि ॲनालाइज करा की दिवसाच्या कोणत्या वेळी तुमची एनर्जी लेवल, तुमची कॉन्सन्ट्रेशन लेवल सगळ्यात जास्त होती. बघा, प्रत्येकाचा वेळ हा सारखा येईल असं काही नाही. काहींचा अभ्यासात सकाळी जास्त मन लागतं, काहींचा दुपारी अभ्यास होतो, तर काहींचा रात्रीसुद्धा छान अभ्यास होतो. मग जसंही तुम्हाला कळालं ना की तुमचा कोणत्या वेळी जास्त फोकस्ड असतो, त्यावेळी रोज अभ्यासाला सुरुवात करा. तर बघा, सगळ्यात आधी तुम्हाला हे करायचं आहे. त्यानंतर आता बघूया दुसरी गोष्ट.
बघा, असा एखादा सब्जेक्ट असतो, असा एखादा टॉपिक असतो जो आपल्याला खूप कठीण जातो आणि त्यामुळे आपण त्याचा वर्षभर अजिबात अभ्यास केलेला नसतो. आपण त्याला डिले करत असतो, नंतर करेल, किंवा आपण त्याच्याकडे लक्षच दिलेलं नसतं. तर जेव्हाही तुम्ही सगळ्यात आधी अभ्यासाला बसाल ना, त्या टॉपिकपासून सुरुवात करा. कारण जेव्हा आपण सुरुवातीला बसतो तेव्हा आपली एनर्जी लेवल, आपली कॉन्सन्ट्रेशन लेवल हाय असते आणि आपली अभ्यास करण्याची इच्छासुद्धा जास्त असते. म्हणून सगळ्यात आधी बसताना तो विषय, तो टॉपिक धरून बसा आणि मग जसं जसं तुमची एनर्जी लेवल कमी होत जाईल मग तुम्ही दुसऱ्या टॉपिकवर शिफ्ट करू शकता स्वतःला. आणि यामुळे तुम्हाला नंतर सॅटिस्फॅक्शनसुद्धा मिळेल की माझा जो मेन टॉपिक होता, जो मला खूप कठीण जात होता, तो मी पूर्ण केला आहे. आणि तो अर्धाच झाला असेल तर दुसऱ्या दिवशी पुन्हा तिथून सुरुवात करा. कारण एका दिवसात आपण सगळं पूर्ण नाही करू शकत, कारण आपण आधीच अभ्यासाला बसत नाही, म्हणून आपण स्वतःला सवयच लावलेली नसते की मला चार तास बसायचं आहे, पाच तास बसायचं आहे. काही जणांना दोन तासातही झोप यायला लागते. पण काही असे स्टुडंट्ससुद्धा असतात जे चार, पाच, सहा, सात, आठ ताससुद्धा अभ्यास करतात. पण बघा, जर तुम्ही दोन तास बसताय ना, दोन अडीच तास तुमच्याकडनं छान अभ्यास होतोय, तर तुम्ही सगळ्यात आधी त्या टॉपिक्सला द्या जो तुम्हाला सगळ्यात जास्त कठीण जातोय. हे झालं. मग यानंतर तुमची इच्छा होत नाहीये, तुम्हाला कंटाळा येतोय, थोडंसं बोर होतंय, तर दहा ते पंधरा मिनिटं ब्रेक घ्या आणि त्यानंतर असे टॉपिक्स पकडा जे इंटरेस्टिंग तुम्हाला वाटत असतील. कारण असा कोणता तरी सब्जेक्ट असतो जो आपल्याला आवडतो किंवा जो आपल्याला सगळ्यात जास्त सोपा जातो, मग तो सब्जेक्ट करायला घ्या. हाच आपला थर्ड पॉईंट आहे. आपल्याला हार्ड चॅप्टर्स नंतर इझी चॅप्टर्सवर स्विच व्हायचं आहे. बघा, ज्यावेळी आपली एनर्जी लेवल सगळ्यात जास्त कमी असेल, आपली इच्छा कमी असेल, त्यावेळी आपण जर सोप्या गोष्टी केल्या ना तर त्या गोष्टी करायला आपल्याला मजा येते, आपल्याला जास्त झोपही येत नाही. आणि तुमचा आधीच हार्ड टॉपिक करून झालेला असेल, त्याचं सॅटिस्फॅक्शन वेगळं तुम्हाला असेल, मग त्या सॅटिस्फॅक्शनमध्ये आपल्याला अजून करावंसं वाटतं, मग त्यावेळी सोपे चॅप्टर्स कंप्लीट करून टाका. अशाने तुमचा जास्त अभ्याससुद्धा होईल. हे एकदा करून बघा, मग तुम्ही तुमच्या अभ्यासाला एन्जॉय करायला लागाल. यामुळे तुमचं बरंचसं पोषणसुद्धा पूर्ण होईल आणि तुम्हाला जास्त वेळ अभ्यासाला बसायची सवयसुद्धा लागेल. चौथा पॉईंट, डिस्ट्रॅक्शन्सला दूर करून द्या. बघा, जसंही आपण अभ्यासाला बसतो आपल्याला थोडंसं बोर व्हायला लागतं, आपण लगेच मोबाईल बघतो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जितका वेळ अभ्यासाला बसायचं ठरवलंय ना, आधी सगळं तुम्हाला ठरवायचंय, तर जितका वेळ तुम्ही अभ्यासाला बसायचं ठरवलंय ना तितक्या वेळासाठी तुमचा मोबाईल बाजूला ठेवून द्या, दुसऱ्या रूममध्ये जाऊन ठेवा, नाहीतर घरातल्या कुणाजवळ तरी देऊन टाका. कारण आपण कितीही म्हटलं ना, नाही मी माझ्या जवळ राहू देईल, मी बघणारच नाही, तरी आपण बघून टाकतो. आणि जर तुमचा स्टडी तुम्ही मोबाईलमधून करत असाल, जर तुम्हाला काही लेक्चर्स बघायचे असतील तर बाकीच्या ॲप्सचे नोटिफिकेशन्स बंद करून टाका, नाहीतर सरळ ते ॲप अनइन्स्टॉल करून टाका, जेणेकरून तुम्ही डिस्टर्ब होणार नाही. पाचवा पॉईंट, अभ्यास करताना आपल्याला भूक लागते. मग जेव्हा आपल्याला भूक लागते तेव्हा काय खायचं? जंक फूड खायचं, तेलकट खायचं? अजिबात नाही. असे पदार्थ खा जे लाईट असतील, हेल्दी असतील, घरी बनवलेले असतील. आणि आधीच अभ्यासामुळे बऱ्याच जणांना झोप लागत असते, त्यातल्या त्यात हेवी जेवण केलं तर मग विषयच नाहीये. घरात बनवलेले असे चांगले हेल्दी पदार्थ खा, फ्रूट्स खा, ज्यामुळे तुम्हाला एनर्जीसुद्धा मिळेल आणि सफिशियंट प्रोटीनसुद्धा मिळेल.
आणि आता शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, या ज्या हॅबिट्स आहेत ना या स्वतःला लावून घ्या, म्हणजे यांना तुमच्या रुटीनमध्ये इन्क्लूड करा. एक पेन पेपर घ्या आणि त्यावर लिहून टाका की तुम्हाला कोणत्या वेळी काय काय करायचं आहे आणि तशा पद्धतीने अभ्यास करायला सुरुवात करा. आणि फक्त काही दिवस, एक वीक जरी तुम्ही हे सगळं फॉलो केलं ना, तुम्हाला या सगळ्याची सवय व्हायला लागेल आणि या सगळ्या गोष्टी हा तुमचा स्टडी तुमच्या रुटीनचा भाग बनून जाईल. आणि म्हणूनच तुम्ही जे ठरवलंय ते यावेळी नक्की करा. व्हिडिओ संपल्यानंतर लगेचच पुन्हा स्क्रोलिंगच्या मागे लागू नका. पेन पेपर घ्या, रुटीन बनवा आणि कामाला लागा.